नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद येथे निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे प्रशासन /6 624 दिनांक 19 मार्च 2024 रोजी ही जाहिरात निघालेली आहे मित्रांनो. तर जाहिरात अशी आहे, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या आस्थापनेवर सफाई कामगार पदाकरता 6 उमेदवाराची निवड यादी तसेच एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी निरोगी इच्छुक उमेदवाराकडून, पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येणार आहेत मित्रांनो. तर सदर निवड यादी व प्रसिद्धीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या कालावधीसाठी वैध राहील मित्रांनो. सदर पदासाठी वेतन श्रेणी 7व्या वेतन आयोगानुसार वेतन मॅट्रिक्स S3मध्ये 16,600 ते 52,400 तसेच अधिक नियमानुसार देय भत्ते अशी राहतील. प्रस्तुत जाहिरात मित्रांनो, पात्रतेच्या पूर्तता करणारे इच्छुक उमेदवारांनी त्यांचे अर्ज विहित नमुन्यात जाहिरातीसोबत प्रसिद्ध परिशिष्ट अ प्रमाणे आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या स्वतः प्रमाणित सेल्फ अटेस्टेड करून 10 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत किंवा तत्पूर्वी कार्यालयात पोचतील अशा रीतीने फक्त स्पीड पोस्टामार्फत पाठवायच्या आहेत. खालील पत्त्यावर पाठवायचे आहेत मित्रांनो. म्हणजे ही जाहिरात आपल्याला ऑनलाईन नसून फक्त ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज पाठवायचे आहेत. तर पत्ता दिलेला आहे मित्रांनो इथं पाठवण्याचा. प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर 431009 असा हा पिनकोड नंबर सहित आहे. तर आपण ह्या पत्त्यावर आपला अर्ज पाठवायचा आहे. फक्त स्पीड पोस्टनीच पाठवायचा आहे. इतर कोणत्याही पद्धतीने किंवा माध्यमातून पाठवलेला अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. पुढील मुद्दा असणार आहे मित्रांनो पात्रता. उमेदवार भारताचा नागरिक असावा, तसेच उमेदवार किमान चौथी उत्तीर्ण असावा, तसेच उमेदवाराचे वय कमीत कमी 18 वर्षपेक्षा लहान नसावा व 38 वर्षापेक्षा मोठा नसावा. तर मागासवर्गीयांसाठी 43 वर्षाची अट असणार आहे. तसेच न्यायालयीन कर्मचारी व इतर प्रशासकीय कर्मचारी असतील त्यांना वयाची अट नाही, परंतु कार्यालयामार्फत अर्ज पाठवणे गरजेचे असणार आहे. उमेदवाराला हिंदी व मराठी भाषा बोलता लिहिता आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छता, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छता करण्याचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. पात्रतेच्या इतरही अटी दिलेल्या आहेत मित्रांनो, तर ते आपण ही जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती संपूर्ण डाउनलोड करून वाचून घेऊ शकता. तर उमेदवाराने अर्जासोबत खालील दाखल्यांच्या स्वतः सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती जोडायच्या आहेत मित्रांनो. शैक्षणिक पात्रतेच्या म्हणजे आपण जर चौथी, सातवी, दहावी, बारावी काय असेल ते सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहे. तसेच मित्रांनो, आपला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा चालेल, तत्सम अधिकाऱ्यांनी दिलेला दाखला, उमेदवार दिव्यांग असेल तर त्याचा दाखला, जातीचा दाखला, मागासवर्गीय असेल तर, सफाई कामाचा पूर्वानुभव असेल तर ते प्रमाणपत्र, डोमेसेल आवश्यक आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र. विवाहित महिला उमेदवार असेल, जर उमेदवाराचे नाव बदल झाले असल्यास नावात बदलाचे दस्तऐवज, उदाहरणार्थ शासकीय राजपत्र किंवा सक्षम प्राधिकरणाने जारी केलेल्या विवाह प्रमाणपत्राची प्रत देणे आवश्यक आहे. सेवायोजन कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्राची प्रत, तसेच मित्रांनो इतर विशेष अर्हता असल्यास त्याबाबतचा दाखला, तसेच न्यायालयीन प्रशासनाने विचारल्यास इतर कोणतेही दस्तऐवज तयार ठेवावे लागतील. तसेच मित्रांनो, पुढील मुद्दा आहे, उमेदवारांनी अर्जासोबत खालील मूळ दाखले कागदपत्रे जोडावीत. लहान कुटुंबाचा दाखला असणार आहे मित्रांनो, प्रतिज्ञापत्र, जाहिरातीत प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नाविषयीचे दोन प्रमाणपत्र, त्यांचा हुद्दा, पत्ता व संपर्क क्रमांक हे द्यावं लागणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकरण कार्यालयाने मंजूर केलेला ना हरकत प्रमाणपत्र देणे गरजेचे आहे. तसेच मित्रांनो, अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिलेले 5 रुपयाचे पोस्टाचे तिकीट लावलेले कोरे पाकीट आतमध्ये टाकायचं आहे, आपण जो स्पीड पोस्ट करतो त्याच्यामध्ये लिफाफ्यामध्ये. तसेच पासपोर्ट आकाराचा स्वतःचा एक फोटो सोबत पाठवायचा आहे. मित्रांनो, पुढील मुद्दा आहे अर्जाची छाननी अल्पसूची. जाहिरातीतील तरतुदीनुसार केवळ किमान अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना प्रत्यक्ष परीक्षा, शारीरिक कार्यक्षमता चाचणी, मुलाखत यासाठी बोलवण्यात कोणताही हक्क असणार नाही. हे असे बरेचसे मुद्दे दिलेले आहेत मित्रांनो, तुम्ही जाहिरातीमध्ये पाहू शकता. आपण थोडक्यात जाहिरातीची संक्षिप्त माहिती घेणार आहोत. मूल्यांकन पद्धती मित्रांनो कशी असणार आहे? प्राप्त अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील पद्धतीने निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागणार आहे. मित्रांनो, प्रत्यक्ष परीक्षा किमान उत्तीर्ण गुण 15 असणार आहेत. 30 गुणाची ही परीक्षा असणार आहे. त्यानंतर शारीरिक चाचणी, कार्यक्षमता चाचणी असणार आहे 10 मार्काची आणि तोंडी परीक्षा असणार आहे 10 मार्काची. अशी एकूण 50 मार्काची आपल्याला परीक्षा द्यावी लागणार आहे. यामधून जे निवड होतील त्यांचीच निवड प्रक्रियामध्ये निवड होईल. मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत दिलेली आहे, ते आपण पाहू शकता जाहिरातीमध्ये. अशी ही विविध मुद्दे दिलेले आहेत. उमेदवारांकरता इतर आवश्यक सूचनाही दिलेल्या आहेत. मित्रांनो, अर्ज पाठवताना पाकिटावर सफाई कामगार या पदाकरता अर्ज असे ठळक लिहायचे आहे. अर्जातील विहित जागी उमेदवारांनी स्वतःच्या अलीकडील काळातील पासपोर्ट साईजचे फोटो चिटकवायचे आहेत. उमेदवारांसोबत जोडलेले विहित नमुन्याचा अर्ज सादर करावा. सदर अर्जातील माहिती स्पष्ट अक्षरात लिहावी. अर्ज संपूर्ण भरलेला असावा किंवा वाचता येण्याजोगा नसेल किंवा विहित नमुन्यात नसेल तर असा अर्ज नाकारण्यात येईल. तर आपण अर्ज लिहिताना एकदम स्वच्छ चांगल्या अक्षराने खाडाखोड न करता लिहायचा आहे. मित्रांनो, अर्ज भरताना कोणत्याही प्रकारचे शुल्क आवश्यक लागणार नाही मित्रांनो. परंतु अल्पसूची प्रसिद्ध केल्यानंतर त्यात शॉर्टलिस्ट झालेल्या उमेदवारांना रजिस्टर हायकोर्ट बेंच औरंगाबाद यांच्या नावे मित्रांनो 200 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट DD काढायचा आहे. तो शॉर्टलिस्ट लागल्यानंतरचा मुद्दा आहे. ही जाहिरात आपण सेव्ह करून ठेवा, कारण या जाहिरातीमध्ये जे जे नंतर सांगितलेले आहे, शॉर्टलिस्ट नंतर सांगितलेले मुद्दे आपल्याला पाहावे लागणार आहेत. निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवाराने अर्ज दिलेली माहिती खोटी असल्यास तर त्यावर कारवाई करण्यात येईल असे <clears throat> त्याचा रद्द कोणत्याही टप्प्यावर अर्ज नियुक्ती रद्द करण्यात येईल असे हा मुद्दा आहे. बरेचसे मुद्दे आहेत मित्रांनो, आपण त्या वाचून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही जाहिरात आहे. जर आपल्याला ही जाहिरात पाहायची असेल तर आपण हायकोर्टच्या संकेतस्थळावर bombayhighcourt.nic.in या संकेतस्थळालाही वेळोवेळी भेट देऊ शकता. आणि आमच्या चॅनेलवर आपल्याला व्हिडिओ जर आवडले असतील तर कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आमच्या चॅनेलला AG Naukari या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.